हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, जेवायला हो का आता जेवायचंय मला. तुमचं दाजी आल्यात आता. आता तुमचं दाजी आणि मी, आम्ही दोघ जण जेवणार आता. मस्तपैकी पोळ्याचा बेत बनवलाय. पण काय झालं, पुरी जेवून बसल्या, भुक्याजल्या होत्या. भाकरी ही केलत्या, पण हो का दूध आणलं होतं, हो का दूध आणलं होतं. पण काय झालं, खाल्लं वाटतं पुरींनी दूध. आमटीन तीन मसलई बनवलाय बेत. अरे देवा, उठायला येईना मला. चुलीवच आहे आमटी. अयो, लय मोठी आमटी तीन केली. हे काय हे नाद आहे का, आहे का? लय मोठी केली ती आमटी. आमटी केली, भात. चला जेवायला आता. मस्तपैकी जीवती भजी कुरडाय. पुरीनं सकाळी पियाने केलत्या भाकरी, तर त्या भाकरी तर तशाच राहिल्या. सकाळीच मी पण जेवली होती, अर्धीशी भाकर खाल्ली होती. चला आता भूक लागली. तुमच्या दाजींची वाट बघत बसली आता. कवाशी येते दाजी जेवायला. तर चला जेवायला. हे काय मस्तपैकी बेत बनवलाय, दाखवते पोळ्या ही. चला की हो. हे काय तुमचं दाजी आलं. त्यांचीच वाट बघत बसली मी, अजून जेवली नाही मी. आताच येते मगच येते. आता वाढू झाला आल्या तर, पण आल्यावर आंघोळ केली. ती दिवसभर कांद्याचा फपुटा राहतोय ना.
चला जेवायला, जेवण करायचं.
हो.
कुठे बसू? इथं बसू का?
बसा कुठं बी. ती पोळ्याचं घ्या खाली. भांडी राहू दे इथंच भांडी. ही आता तुमच्या दाजींलाच घ्यायला लावलं हो का. पुरी जेवायला तयार नाही त्या, लय जेवल्यात म्हणते आम्ही.
4-5 वाजता पण भात आणि आमटी खाल्ले.
चपात्या केलत्या मी.
वाढायचं येशन का नाही आम्हाला इथं?
4-5 चपात्या केल्या त्यांनी. गरम गरम चपात्या खायला चांगले लागते. हे पोळी.
चपाती खाल्ली का पिया तू?
नाही.
मग
पोळी खाल्ली मी, पोळी.
धर.
दादा हाक मार.
काय भजी पापड.
आता कसं आहे, दाजीला जास्त म्हणजे वरण वरणच आलं.
यांना त्यात घेऊन जा आणि आपलं
आमटी.
आमटी.
भांड घेऊन ये परत.
आमटी आणि भातच आवडतो बरं का जास्त करून. मला गुळचाट काय आवडत नाही. बरं आहे.
थांबा की देते मी.
कुठं?
आमटी कशात तरी देत नव्हतं.
नाही देत नाही टाक.
आहे का तिथं?
माग तुमच्या माग हे आहे ते घ्या डबा.
हे बारकं
ह्यात ती हे टाका गुळवणी. भांडी घेऊन ये पिया आपली लगेच. हा
जर हे दोन आधी घेऊन जा, नंतर मागे एक खडकल नाही न्यायला जमत.
हे काय ह्यातच मांडायचं दे इकडे ते.
भजे मग.
आता तुमच्या दाजींना वाटते तुम्हाला काय देऊ?
शेवणे.
मला होय भात आणि आमटी.
भात आणि आमटी खायला देऊ का ह्याच्यात?
हम्म. पोळी मी आता नाही खाणार पोळी. सकाळ लय भारी लागते, बस लय नको देऊ आता. शिळी पोळी आहे ना, खायला लय भारी लागते.
चहा बरं.
हा.
काय देऊ का भजी?
म्हणजे ना बरं, चला जेवायला.
चपाती देऊ का?
नको, थांब आता घरी घरी इथं खाऊन द्या.
मी पण भात आमटी खाणार भाऊ बहिणीनं. हो का, कशी काय आमटी हो का, झणझणीत एक नंबर लागते भात आमटी खायला. सगळ्यांनी जेवायला या. गुढीपाडव्याच्या सगळ्या भावा बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा. हो का, तोंडाला पाणी सुटलंय माझ्या पण लय. मी पण भात आणि आमटीच खात असते.
करू का सुरू मग जेवाय?
आता निम अर्ध खाता आणलं आणि करू का सुरू?
आला का अर्धच बज खाल्लं की लगेच निम अर्ध खाता आणलाय, अजून पहिलाच घास घ्यायचा आहे अजून.
करा करा भजी. चपाती खायची असली तर घ्या. मी काय चपात्या केलत्या. अजून तुम्हाला सांगते, दूध आणि पोळी खावा की. जेवा या सगळ्या भावा बहिणींनी. तुम्ही का म्हणते?
हा, काही नाही. पोरी जेवले का सगळं?
जेवून बसले. लय दिवसातून व्हिडिओ टाकते भावा बहिणीनं बेताचा.
हम्म. हम्म.
जेवणे जेवली का?
हम्म.
तांबे घरात काय?
पैसा पडला नाही शिवणे अजून.
हम्म.
आणा गं फुलं आमच्या पियाला. कुठे
बायडाच्या देव आमटी प्यायला.
कुठे जेवायचे?
ये इकडे.
हाय की घरात?
मग तांब्याचं देतो.
तांब्यात देऊ का?
तुला तर म्हणलं जेवताना घेऊन जा.
भावा बहिणीनं मी जेवाय आली. तू पूर्णम जायची आमच्या इथं, आमच्या पूनम जायची इथं.
वाढू का पोळी?
नको मला आमच्या दिला पियाला.
भात.
बार तिथं शपथ आहे भाताची मला.
अरे मग एखादी पोळी ना.
नको पोळी नको, काय नको, मला आमटी पिऊ दे.
नुसते आमटी प्यायची
कोणाला पडली?
तुम्हाला तांबे.
इतकं असतं होय मला.
अरे सकाळ खाशी ना, आता काय खा, सकाळ खा.
पिऊन घ्या.
नाही पिणार मी,
अरे प्लेट दे तिला.
पिणार मी. मला पियाची लई आवड आहे.
बस खाली पोळी.
उडक्या मारून.
अरे नाही, हा बारसान बिरसान पळून जात प्यायला तरी पिलं ना.
हम्म. सर्दी.
इतकी माझ्या बापाला सरण का?
अरे मला वाटलं चुरून खायची का काय म्हणून बोलतो.
नाही बाबा. माग जा पाणी आहे पुन्हा.
हम्म.
पिलू यान रे.
बापुरा घे ग नमक घे.
मीठ दे बाई.
बस पाणी देतो चांगलं.
देते.
आणि त्याने पापड मारा. संजू, आपल्या श्रीमंताला भेटतं का असले का?
हा, भजी.
खाते ना बाबा, भांडून तंडून खाते आज.
खा ना मग.
नव्या साराच.
प्लेटमध्ये त्या भांड्यात.
आपणच एक मिरलायचं.
देऊ का चपाती, देऊ का?
नको बाय मला चपाती.
ते बराच वाढ झाला, पापड करून ठेवले ना ते दूध झालं.
आमच्या सण ना आज जावा ना ते वाड्यावर अक्षर म्हणलं माणसाला ते माणसं असतं.
दूध झालं.
मिठात घे ना इकडे. आता आमटी टाक दे. बस.
दोन अंडी तर तुझं उद्या तळून खा कोणतरी पूर्वी. दोनच अंडी तळून खा बाय उद्या.
उद्या असं सोमवार.
खात नाही पोरी.
मग
परवा खाता येईल.
सोमवारचं नाही आम्ही खात. हा. आमटीन भात खायची मजा वेगळीच असते जरा. होय, भात घे घे.
नको बाय.
नको तर नको खाऊ. अगाय झालं बाय जेवण माझं. हम्म.
अरे सण तुम्ही सटकून झोपला पडीला मला शिने चालतं जावं गावाकडे गेले.
अरे रातभर मी तर कवा 3 वाजता झोपलो तिथं रात्री.
तू ना मला येईन यायचं काट आज येईन यायले माणसं.
मच्छरच चावायचे.
आणि आम्ही किती वाजता पुरी किती?
3 वाजता झोपलो आम्ही पण.
तुम्ही कशाला जागत असता?
आम्ही पिक्चर बघत होतो. आम्हाला माहीतच नाही किती वाजल्यात.
लाईट बंद केलेली आणि मग ती मच्छर चावतेत ना. लाईट लावली मी तेव्हा झोप लागली मला.
देऊ का आमटी?
मी हिला म्हणतो, पूनमला म्हणतो बाहेर झोप खाटाव.
हं.
मी बाहेर झोपत जाता पडीच्या खाली लय जण करते. अरे
मी नाही झोपत आता इकडे बाहेर.
भजी बी आणीच का रे संजू?
नाही ना.